बेरोजगार कट्ट्यावरील आजची नोकरीची संधी आहे. मुंबई विद्यापीठ अंतर्गत विविध पदांसाठी भरती निघालेली आहे. मुंबई विद्यापीठ, Mumbai University अंतर्गत रिक्त जागा भरण्याकरिता पदानुसार पात्र उमेदवारांकडून ऑफलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. पात्र उमेदवारांनी दिलेल्या तारखेपर्यंत आवश्यक कागदपत्रांसह ऑफलाईन पद्धतीने अर्ज करणं आवश्यक आहे. पदसंख्या याकरिता आहे ती म्हणजे 4. पदाचे नाव आहे संचालक जमनलाल बजाज व्यवस्थापन अभ्यासक्रम संस्था, संचालक सागरी अध्ययन केंद्र, संचालक आंतरराष्ट्रीय संबंध आणि परिचारक अध्ययन केंद्र. शैक्षणिक पात्रता याकरिता आहे, मूळ जाहिरात पाहणं आवश्यक आहे. वयोमर्यादा 30 ते 50 वर्षांची आहे. अर्ज शुल्क नाही. वेतनमान याकरिता 1,44,200 रुपयांचं आहे. नोकरीचे ठिकाण हे संपूर्ण महाराष्ट्रात कुठेही. अर्ज करण्याची पद्धत ही ऑफलाईन आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख 17 ऑगस्ट 2024. निवड करण्याची प्रक्रिया मुलाखत आहे. अर्ज पाठवण्यासाठीचा पत्ता: Registrar, University of Mumbai, room number 25. महत्त्वाच्या सूचना: या भरतीकरता अर्ज हा ऑफलाईन पद्धतीने सादर करायचा आहे. या अर्जामध्ये माहिती अपूर्ण असल्यास अर्ज अपात्र ठरवण्यात येईल. उमेदवारांनी दिलेल्या लिंकवरून अर्ज सादर करणं आवश्यक आहे. अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख 17 ऑगस्ट आहे आणि अधिक माहितीसाठी व्यवस्थित नोटिफिकेशन वाचून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली PDF जाहिरात वाचणं गरजेचं आहे. आजच आपल्या बी रोजगार कट्ट्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.